आईच्या डोळ्यात पाणी येऊ देऊ नका व बापाला मान खाली घालू देऊ नका, म्हणजे जीवनाचं ध्येय सार्थक होईल. परमपूज्य श्री महेशानंद महास्वामीजी. जनवाड येथील नवदुर्गा मंडळ व भगतसिंग मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं आध्यात्मिक प्रवचन व श्रीरामचंद्र आराधना महोत्सवच्या आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. जनवाडमध्ये अयोध्येतील प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं दिनांक 18 जानेवारी 2024 ते 22 जानेवारी 2024 पर्यंत आध्यात्मिक प्रवचन व श्री रामचंद्र आराधना महोत्सव कार्यक्रम आयोजित केला आहे. यामध्ये गुरुवारी श्री महेश आनंद महास्वामीजी, योगाश्रम हंसनाळ यांचं प्रवचन झालं. शुक्रवार दिनांक 19 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता श्री श्रद्धानंद महास्वामीजी, गीताश्रम सदलगा यांचं प्रवचन होणार आहे व शनिवार दिनांक 20 जानेवारी 2024 रोजी हरिभक्त परायण श्री धोंडीराम मगदूम महाराज यांचं प्रवचन होणार आहे व रविवारी 21 जानेवारी 2024 रोजी माऊली भजनी मंडळ व विठ्ठल हरी भजनी मंडळ यांचा भजनाचा कार्यक्रम होणार आहे. तसेच सोमवार दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी श्री प्रभू रामचंद्र प्राणप्रतिष्ठापनेचा थेट प्रक्षेपण सोहळा व प्रसाद होणार आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं. विशाल क्रांती वृत्तसेवा, जनवाड.